अठ्ठावीस डिसेंबर ही तारीख आपण कधीच विसरू शकणार नाही, कारण प्रत्येक क्रिकेट प्रेमीसाठी हा दिवस विसरणं खूप अवघड आहे. कारण ह्या दिवशी भारतीय टीमला मिळालेला एक स्टार नितीश कुमार रेड्डी. सध्या Border Gavaskar ट्रॉफी ही भारतीय टीमसाठी किती महत्त्वाची आहे, ज्यामध्ये चौथा टेस्ट हा आपल्यासाठी नॉकआउट मॅच आहे आणि त्यात ही Reddy Century आपल्याला पाहायला मिळाली. त्यावेळी एक भावनिक मुमेंटही आपल्याला पाहायला मिळाला, ज्यामध्ये नितीश कुमार रेड्डीचे वडील थोडे भावूक झाले. ती रेड्डीचे Pushpa सेलिब्रेशन आपण कधीच विसरू शकणार नाही. Mai Zukega Nahi Sala स्पेशल इम्प्रेशन होतं. भारतीय टीमचा नौका क्रिकेटपटू आणि भारताचे भविष्य म्हणजे नितीश कुमार रेड्डी यांचं त्याने सांगितलं की भारतीय टीमला मी झुकणार नाही, भारताला हरूही देणार नाही, जवळ मी आहे तवर टेन्शन घेऊ नका. फिफ्टी झाल्यानंतर त्यांनी अशा प्रकारे सेलिब्रेशन केलं. खरंच त्यांना मानलं पाहिजे, कारण भारताचे दिग्गज क्रिकेटपटू ऑस्ट्रेलियाच्या बॉलिंगसमोर संघर्ष करताना दिसले. तिथे हा नौका खेळाडू एकटा झोंबत होताना दिसला. ही पहिली मॅच नव्हती, ह्या आधीसुद्धा अप्रतिम खेळला आणि त्यात ह्या वॉशिंग्टन सुंदरची सुंदर साथ सुद्धा त्यांना मिळाली. ह्या प्लेयरनी भारताची इज्जत वाचवली असं म्हणलं तरी चालेल, कारण काल पस्तोर असं वाटत होतं की ही मॅच सुद्धा आपण हरलो की काय, पण ह्या दोघांनी संघर्ष करून भारताला ऑस्ट्रेलियाच्या विजयापासून थोडं लांब आणलं. भारत जिंकू शकणार नाही पण हरूही शकणार नाही. मला असं वैयक्तिक वाटतं की ही मॅच ड्रॉ होईल. तुम्हाला काय वाटतं? Please do like me in the comment section. Mai Zukega Nahi Sala.